नमस्कार, Solapur Times न्यूजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये राजकीय वातावरण तापू लागलेलं आहे आणि असं असताना एकंदरीत आपण मंगळवेढा पंढरपूर जो मतदारसंघ आहे त्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील नागरिकांच्या प्रतिक्रिया काय आहेत ते आपण एकंदरीत जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर या मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं आहे की मोठे या ठिकाणी गटातटाचं राजकारण पाहायला मिळते. या ठिकाणी विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे, त्याचबरोबर भगीरथदादा भालके, प्रशांत परिचारक, दिलीप बापू धोत्रे अशी काही नावं जोरात चर्चेत आहेत आणि त्यांची त्या पद्धतीची तयारी चालू आहे. एकंदरीत नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते जाणून घेऊयात. नमस्कार, नाव काय?
पांडुरंग वाकडे.
बर, काय म्हणते वातावरण काय आहे आमदारकीचं?
अजून सध्या काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही?
नाही नाही, अजून काय.
होय. दादाची कामं कशी वाटते ते?
आमचं समाधान आवताडे चांगला आहे.
चांगलं आहे. बर, तुमचं कोणाकडे कल आहे?
आवताडेच आमच्या आहे.
बर, कामं चांगली ती लय विकास निधी आणले म्हणते, खरंय का?
विषय कसं एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
बर बर
आमच्या गावाला तर 2-2 कोटी रुपये कामं केले.
होय.
चांगला आहे, चांगला आवताडे चांगला आहे.
बर बर. ओ इकडे या, नाव काय? लय निवांत दिसतो.
कोणाचं माझं?
हा,
महादेव ब्रांडे.
आमदारकीच्या निवडणूक आली ती एक दोन दीड महिन्यावर, काय वातावरण काय इकडं?
आमदार कोणता बरा वाटतोय?
आवताडे.
होय, मग फिक्स केला काय? फिक्स
आमचं गावच मत पडतंय, गावाला मत पडते कडबस.
कुठलं गाव?
अकोला.
अकोला. गावात तर त्यांचंच वातावरण आहे लय.
कडबस आहे ना, आता बी आहे.
हा, विरोधक म्हणायला लागली ती विकास निधी कागदावरच आहे. नाही, दादा येणार वाटते तुम्हाला?
मग येईल नाही, पण मतदान आता 1400 मतदानला 1100 ते 1200 मतदान त्याला पडतंय आतापर्यंत.
बर बर बर.
तुम्ही कोणाकडे काय मला माहित नाही, आमच्या गावचं सांगतो.
हा हा. दादा दादा नमस्कार, नाव काय?
हा, गौतम महादेव कसबे.
नाव काय? बर, एक दीड महिन्यावर आमदारकीची निवडणूक आली ती, काय वातावरण? कुठलं गाव तुमचं?
सिद्धनकेरे.
बर, ह्याच मतदार पंढरपूर मंगळवेढामध्ये आहे.
हम्म. हम्म.
काय कोण येईल वाटते?
नाही, आमचं नाही इथं.
नाही का?
पंढरपूरला आहे. हे पंढरपूरला कुठे आपलं पुण्याला.
पंढरपूरला आहे. पुण्याला आहे का?
पुण्यातच आहे आम्ही.
तिकडे कुठला आमदार येते?
हे बालभारतीला आहे मी.
होय का?
हम्म.
मतदान आहे ना?
हा.
कोणाला मतदान?
मतदान आता बघू आता पुढं.
स्टॉप करा, स्टॉप करा. जी बाई इकडे या. हा, चालू करा. मामा हो.
आजी बोलतोय ते.
बर, आजोबा बोलते ते.
बोला.
नमस्कार.
नमस्कार.
मसाल्याचे पदार्थ वगैरे घ्यायला लागला हो. लय महागाई वाढले.
हं, वाढले मग काय कमी का?
कोणामुळे वाढले?
हा, वाढली आता का सगळ्यामुळे वाढली ना, कशामुळे वाढले?
कशामुळे वाढले असेल? आमदारकीची निवडणूक आली ती, काय वातावरण आहे?
सगळं हे उशीर आहे बा.
होय.
हे द्या की.
हा, घ्या घ्या बाजार करा. नमस्कार, नाव?
नमस्कार, फयाज पटेल.
बर, गाव कोणतं?
मंगळवेढा.
इथंच मंगळवेढ्याचं स्थानिक तुम्ही.
मंगळवेढा. हा हा
कशा पद्धतीने बघता, एक दीड महिन्यावर निवडणूक आली ती, कोणाचं वार आहे मंगळवेढ्यात?
हा. इथं पक्षाचं,
पक्षाचं, कुठल्या पक्षाचं उमेदवाराचं?
राष्ट्रीय पक्षाचं.
कुठला राष्ट्रीय पक्ष?
ते आता दोन तीन राष्ट्रीय आहेत. राष्ट्रीय पक्ष.
दादा विद्यमान आमदार समाधान दादा आहेत, भगीरथ भालके, प्रशांत परिचारक, दिलीप बापू धोत्रे.
हा हा हा.
कोण येईल वाटते तुमचं मतदार म्हणून कोणाचं
आमदार समाधान आवताडे येते.
त्यांनी येतील वाटते?
काम चांगलं आहे त्यांचं.
होय,
हो. 35 गावात पाणी आणलं त्यांनी, रस्त्याची कामं केली, ते कॅनलचं काम केलंय, दोन ग्रामपंचायत नवीन निवडून आणले त्यांनी.
बरं बरं.
चांगलं आहे काम, एक नंबर आहे काम.
म्हणजे पुढचे 5 वर्ष पण त्यांच्यातून चांगले होईल वाटतं.
पुढचे 5 वर्ष बी त्यांना राहिलेली सगळी कामं होतील.
बर बर. हो, इकडे या, नमस्कार. बोलता येत नाही ह्यांना, चला. नमस्कार, नाव?
राहुल लेटे.
आमदारकीची निवडणूक आली की कोण येईल वाटतंय?
भगीरथ दादा.
भगीरथ दादा. बर. समाधान दादा आवताडे यांच्या माध्यमातून लई विकास निधी वगैरे आणलाय, विकास झालाय म्हणते ती.
मला काय माहित नाही.
बर, दादा भगीरथ भालके येतील.
हा.
काय वाटतं अजून?
अजून काय नाही, बस.
त्यांनीच येतील वाटतंय. आजोबा, नाव काय
माझं नावच नाही.
तुमचं? नावच नाही, मतदान आहे.
हां हाय.
बरं झालं की राव, लय नाहीतर काय मला टेन्शन आलत.
<laughs> नाही नाही, टेन्शन म्हणजे कसं आहे, मताला नाव लागलं नाही हो आपलं.
मताला नाव नाही का? बरं बरं, मला वाटलं नावच नाही म्हणता नाव अवघड झालं म्हटलं आता.
हां, मताला नाव लागलं नाही, काय करायचं?
बरं ला जाऊ दे, मताला नाव लागलं नाही लागलं ते चांगलं आहे.
हं.
आमदारकीची निवडणूक आली ती पंढरपूर मंगळ.
ते मला काय माहीत, हा मला माहीत नाही हो. मी शेरडन मेंढर राखतोय मी.
होय,
मग आता कुठला कोण येतोय आता आपणाला काय माहीत आहे.
बरं बरं. मतदानाला तुम्ही जातच नाही, आपलं काम भलं आपण भलं, एक नंबर.
जातच नाही, काय करायचं. बस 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 बस. हां.
तुम्ही सर आहे का?
हा, हो.
शिकवायला काय नाव काय?
बापू इंगळे.
बरं बरं. एक दीड महिन्यावर निवडणूक आली ती, कसं वातावरण कोणाचं आहे तुमचं तुमच्या भागात?
सध्या तर दादाच बसेल असं वाटतं.
समाधान दादा आवताडे.
समाधान दादा.
काम आहेत का?
कामं चांगली त्यांनी, चांगलीच कामं पूर्वीपेक्षा, पूर्वीच्या आमदारापेक्षा चांगलीच कामं.
प्रशांत परिचारक, भगीरथ भालके ह्यांनी पण मोठी ताकद लावलेली आहे
नाही, ते भूमिपुत्र आहेत ना, काही तरी दादा.
दादा. मग पंढरपूरचे त्यांनी भूमिपुत्र आहेत ते,
शेवटी कसं विकास कामाच्या ह्याच्यावर समाधान दादाच येणार.
त्यांनीच येणार आहेत.
हो.
आहेत. नमस्कार, काय नाव?
संतोष घटना.
बर, कुठलं गाव?
आम्ही निंबुणी.
निंबोणी साव. आमदारकीसाठी कोण येतील वाटते मतदारसंघात मंगळवेढा पंढरपूर?
काय आम्हाला
बर, गावात कुणाच वार आहे काय?
वारं काय कोणाचं नाही एवढं, पण या ढगे सरपंच येईल मग असं वाटतं.
सरपंच. आमदारकीची निवडणूक आहेत, सरपंच येतील असं वाटतं. तू कुठला आहे?
अकलूज.
त्यामुळं त्यांना म्हणावा असा प्रतिसाद मिळत नाही, त्यांना पण मान्य आहे. पण कुठं तर गट जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी आपलं ते निवडणुका ह्याच्यातनं पुढे यायचा प्रयत्न करतात.
त्यांनी सपोर्ट कायमच करत राहिलेलं चांगलं आहे त्यांच्यासाठी.
मराठा आरक्षणाचा काय परिणाम होईल का?
मराठा आरक्षणाचा मुद्दा कोणच घेत नाही. मराठा आरक्षणाची सध्या तर दिशाभूलच होते. हे सरकार असू द्या किंवा त्याच्या आधीच असू द्या किंवा येणार असू द्या, मराठा समाजाला फक्त यांनी मतापुरतं गृहीत धरलेलं आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न हे पण सरकार सोडवत नाही आणि येणारं पण सोडवत नाही, कारण केंद्रालाच हे अधिकार आहे 50% या पुढचं. त्याच्यामुळे यांच्यावर कोणावर विश्वास मराठा समाजाचा नाही.
मग आता मनोज जरांगे पाटलांना उमेदवार उभा केल्यावर
मनोजदादाचं म्हणणं ते योग्यच आहे, कारण त्यांनी जे 50% या आत्म ओबीसीमधनं जे मराठा समाजाला आरक्षण बोलते ते त्यांची रास्तच भूमिका आहे. त्या भूमिकेवर सरकारनं एकत्र येऊन विचार करायला पाहिजे.
कुठेतरी असं
लाडक्या बहिणीचं काय?
लाडक्या बहिणीचं सांगितलंय त्यांना.
बरं, कुठेतरी असा आरोप किंवा असं सामान्य जनतेतून बोललं जातं की मनोज जरांगे पाटील हे महाविकास आघाडीला फेवर मध्ये काम करतात.
नाही ना, मनोज दादा कुठल्याच सरकारला म्हणजे सपोर्ट करत नाही. तर त्यांनी स्पष्ट भूमिका ठेवली आहे, जे सरकार आम्हाला आरक्षण देईल किंवा माझ्या समाजाला माझ्या लेकराला त्यांच्या बाजूने आम्ही 100% उभा राहू असं त्यांनी खणकावून सांगितलेलं आहे. त्यामुळे त्याचा काय विषय नाही.
नमस्कार, नाव?
नमस्कार, मी शाहीर धोंडीराम साखरे, डोंगरगाव, तालुका मंगळवेढा.
बरं, मंगळवेढ्यात आगामी विधानसभेसाठी कोणाची बाजू जास्त चांगली वाटते?
राष्ट्रवादी काँग्रेसची, पवार साहेबांच्या गटाची.
उमेदवारांकडे?
उमेदवार म्हणजे आपले भगीरथदादा भालके साहेब, त्यांचं जास्त वजन चालू आहे सध्या, हवा त्यांची जोरात आहे.
बरं,
काय नाही, तात्पुरती फसवी योजना आहे, काय म्हणजे अखंडपणे कायमस्वरूपी टिकणारी योजना नाही, फक्त दिशाभूल आहे महिला भगिनींची.
विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्या माध्यमातून देखील मोठा विकास झाल्याचं बोललं जातं.
या सगळ्या योजना हे भारत नानांच्या काळातल्या आहेत. या भाजपच्या सरकारनं, हे भाजपचं सरकार असल्यामुळे ते सांगणार, प्रत्येक आमदाराला वाटतं की बाबा हे मी केलं ते केलं, पण बातम्या खोट्या आहेत.
काय सांगताय?
कारण या सगळ्या योजना, पाणी पुरवठा योजना असेल, 35 गावचा पाण्याचा प्रश्न असेल, गोरगरिबांच्यासाठी कुठलीही योजना असेल, तर हे भारत नानांच्या काळातल्या योजना आहेत.
भगीरथ भालकेच निवडून येणार का?
हो, भगीरथ दादा निवडून येणार, काळ्या दगडावरची निशाणी.
समाधान आवताडे म्हणतात की 3000 कोटीचा निधी आणलाय.
3000 कोटीचा निधी मग कुठे गेला, काय केलं, कुठं आहे, कुठं आहेत तुमच्या योजना, कुठं आहेत? तुम्ही आता निवडणुकीच्या तोंडावर ते काय पण सांगू शकता ना. मग MIDC मंजूर झाले म्हणजे लगेच गोरगरिबांच्या हाताला कामं आली का? आहे त्या कारखान्यातली माणसं तुम्ही कमी केली. मंगळवेढा तालुक्यातल्या जनतेला किंवा मंगळवेढा तालुक्यातले जे काय सुशिक्षित बेकार योजनेखाली फिरणारी पोरं आहेत, सुशिक्षित बेकारीमध्ये जे लोक फिरतायत त्यांच्यासाठी तुमचा काय प्रकल्प आहे सांगा ना. MIDC आणली तुम्ही, हा उद्योग आणला, पण तुमच्यात कामगार कुठले आहेत ह्याची जर चौकशी जर झाली तर यांच्यावर सगळे कामगार बिहार आणि बाकीच्या ठिकाणचे कामगार आहेत, UPवाले कामगार आहेत. आपल्या मंगळवेढा तालुक्यातले, पंढरपूर तालुक्यातले कामगार कुठे आहेत? मंगळवेढा तालुक्यातले आणि पंढरपूर तालुक्यातली पोरं सुशिक्षित बेकारीमध्ये फिरतात, त्यांच्यासाठी तुम्ही काय प्रकल्प केला? वर सरकार तुमचं आहे, केंद्रामध्ये सरकार तुमचं आहे, मग त्याच्याऐवजी राष्ट्रवादी आणि काँग्रेस आलं तर निदान रोजगार हमीची कामं करत तर लोक जगतील ना.
नाही ना,
अजून 5 वर्ष दिलं तर 5,000 कोटीचा निधी आणला.
खोट्या बातम्या आहेत ह्या सगळ्या. निवडणुकीच्या तोंडावरती कुणालाही आश्वासन देता येतं, तसं काँग्रेस आणि राष्ट्रवादी आश्वासन देते पण त्याची पूर्तताही करते.
पोटनिवडणुकीमध्ये आवताडे आणि परिचारक गट एकत्रित होता, आता
आता होणार नाही ते, आता त्यांच्यामध्ये एकी नाही, त्यामुळं जनतेची दिशाभूल कुणीही करू नये. कारण आता परिचारक गट हा फुटलेला आहे, बाजूला आहे, तो स्वतंत्र पक्ष होणार आहे, याचा फायदा 100% भेटणार आहे.
त्याचा फटका भालके गटाला याचा फायदा भेटेल.
आणि भगीरथ दादा भालके हे तालुक्याचे पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्याचे आमदार निश्चितपैकी होणार, एवढं मात्र निश्चित आहे. नाही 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 मनसेंचं काय त्यांच्या त्यांच्या पक्षा प्रत्येकाला वाटतं की तालुक्याचा आमदार मला व्हावं, असं प्रत्येकालाच वाटतं. आज मला देखील वाटतं की मी तालुक्याचा आमदार झालो पाहिजे. वाटून काय करायचं आहे, अगोदर ओळख झाली पाहिजे. या मंगळवेढ्याचं राजकारण आणि पंढरपूर तालुक्याचं राजकारण अजूनपर्यंत कोणालाही सापडलेलं नाही. जे खरे आहेत ना त्याच्या पाठीमागे जात असतात.
ओके,
ओळख व्हायला 5 वर्षे लागतील, मग आमदार काय व्हायचे ते होतील.
अभ्यास चांगला आहे तुमचा.
हॅलो, मी ह्या तालुक्यातला नाही.
नाही का? कुठे चाललो? सगळंच घ्यायला लागला मी.
काय ना, नमस्कार.
नमस्कार, काय नाव?
कसा माहित, अनिल देवकर.
बर बर, काय मोहोळ दाखव तुम्ही?
हा, मोहोळ तालुका.
मोहोळमध्ये कुणाचं वार आहे आमदारकीला?
आमदारकीच काय लोक आता नाही पुढे फुलले ते, त्या कोणाच काय सांगता येत नाही.
होय, यशवंत माने निवडून येतील का?
काय सांगता येत नाही, कोणाचं काय सांगता येत नाही.
नाही. विकास कामं भरपूर केलेत मग त्याने.
म्हणते तिथे कागदावर आहे ते.
इकडे या. या सर, नमस्कार. नाव काय?
काशीनाथ कटके.
बर, काय भाजीपाला लय महाग आहे,
हा, हाय माग आहे.
स्वस्त वाटतं का? लसणाचा भाव बघितला का?
काय विचारलं आम्ही.
बर, आमदारकीला कोण येतील पुढचा आमदार?
आम्ही परगावचा आहे, आम्हाला काय माहित करायचं.
काय माहिती. बर, तुम्ही इथला काय नाही आपलं ही चालू आहे. नाव कुठलं? नाव काय?
मंगळवेढा.
मंगळवेढा आहे तुम्ही. बर, काय आमदारकीला पुढचा आमदार कोण येईल तुमच्यात?
काय आता तोपर्यंत चालतंय तोपर्यंत चालवायचं. आता काय कोणाला माहित आहे कोण येतंय कोण नाही,
अजून काय वातावरण फिक्स नाही?
कोणाला माहित नाही फिक्स.
दादांनी विकास कामं केलीत मग ते वाटते का?
काय आता सध्या तर दिसून तर नाही कोणाला.
बर बर, त्याचा काय फायदा वगैरे?
हे आता त्यांच्या फायद्यासाठी करायचं चालू आहे. हे आता इलेक्शन तर तोंडावरच चालू आहे.
म्हणजे इलेक्शनच्या तोंडावर आहे म्हणा सगळे.
का अनुदान अजून मिळालं नाही दुधाचं? हा, अनुदान 2 महिने झाले त्यांनी का मंजूर केले दुधाचं.
दुधाचं अनुदान भेटेल.
मग
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात पुढचा आमदार कोण होईल?
आवताडे होईल हो, पण दुधाचं अनुदानच बोलाय म्हणावं. घ्या पाव किलो दुधाच बोला म्हणावं. आमदार आवताडेच होणार. त्यांनी काय कार्य भरपूर आहे, त्यांचं चांगलं कार्य आहे, पण दुधाचं अनुदानच काय अजून नाही, अनुदान मिळालं नाही लोकांशीला. काय मागणी करू बघा, अर्ज देऊन बघा, कागद देऊन भुलली लोक सगळे, अजून रुपया नाही कोणाला आला. हे तर आम्ही नेऊन नेऊन निक वाटायचं काम आहे निक. अनुदान काय द्यायचं काय नावच नाही. पण अजून 5 रुपये जाहीर केले, पण अजून आलंच नाही त्या खात्यावर.
हा दर पाहिजे 35 रुपये.
जनहित शेतकरी संघटनेचे भैयासाहेब देशमुख
ते आम्हाला ते ते जे- जे- काय ते आम्हाला माहित नाही. ते बाहेर आवताडे होईल हो, पण दुधाचं अनुदानच बोलाय म्हणावं. घ्या पाव किलो दुधाच बोला म्हणावं. आमदार आवताडेच होणार. त्यांनी काय कार्य भरपूर आहे, त्यांचं चांगलं कार्य आहे, पण दुधाचं अनुदानच काय अजून ते अनुदान मिळालं नाही लोकांशीला. काय मागणी करू बघा, अर्ज देऊन बघ, कागद देऊन भुलली लोक सगळे, अजून रुपये नाही कोणाला आला. हे तर आम्ही नेऊन नेऊन निक वाचायचं काम आहे निक. अनुदान काय द्यायचं काय नावच नाही. पण अजून 5 रुपये जाहीर केले, पण अजून आलंच नाही त्या खात्यावर. हा दर पाहिजे 35 रुपये.
जनहित शेतकरी संघटनेचे भैयासाहेब देशमुख
ते आम्हाला ते ते जे- जे- काय ते आम्हाला माहित नाही. ते बाह्या साहेब आणि काय
त्यांनी प्रामाणिकपणे काम करतील वाटते का?
काय आपल्याला ते माहित नाही. फक्त आवताडे आमदार चांगला आहे, फक्त अनुदानच बोला म्हणावं, फक्त दुसरं काय सोनं नको आम्हाला, अनुदानच बोला.
काय आता बोलायचं?
बोला, नाव काय तुमचं?
बापू सोळणकर.
बरं बापूसाहेब, काय वाटतंय आमदारकीच्या निवडणुकाची, कोणी होईल पुढचा आमदार तुमचा?
काय आता काम कोण करणार तीच आमदार होणार आपला.
बर, कोणाची कामं चांगली वाटते?
हा.
विद्यमान आमदार दादाची कामं चांगली आहेत?
दादाजी हा, ती चांगली काम आहे. निधी भरपूर दिलेला दिले बा.
पुढच्या वेळेस निवडून दिलं मतदारसंघानं आणखीन चांगली कामं होतील वाटतंय?
हा. होतील होतील होतील.
आणि त्यांनीच निवडून द्यावं वाटतंय का?
काय त्याची मोर्चा प्रश्न आता.
पुढचा प्रश्न.
हा हा.
तुम्हाला काय वाटतंय?
दादा यावं वाटतं.
तर आमचं कसं काढून घ्यायचं कोणाला?
काढून नाही, काय वाटतंय तुम्हाला पुढचा आमदार कोण होईल तुमच्या भागातला?
हा. आपल्या भागातला आमदार आता तर भारत नानाची जरा मला वाटतंय शक्यता येण्याची.
हा, भारत नाना नाही ते केवळ
अरे सकाळी गाडी दिसली त्यांची प्रचारला. भगीरथ दादा, भारत नाना हे त्यांचं हा ते पहिलं माझं पेटंट भारत नाना होता का नाही? हा
जनआशीर्वाद यात्रा त्यांनी लोकांना भेटीगाठी घ्यायला लागली ती.
हा, घ्यायला आले ते.
बरोबर. आता निवडणुकीच्या तोंडावर भेटीगाठी घ्यायला लागली ती, काय वाटतंय?
घ्यायला आले, घ्यायला आले, घ्यायला आले. आता आम्हाला सुद्धा त्यांची शक्यता वाटते.
काम करतात का तुम्ही गेल्यावर तुमचं काय अडचणी असल्यावर भगीरथ दादा?
आमचे तर काम पहिल्यांदा नाना होता तेव्हा केलं ते.
भगीरथ दादाकडे कधी घेतले गेलता का तुम्ही?
आता जाणार आहे, आता उभा राहिले म्हणलं.
बर बर बर.
हा,
म्हणजे त्यांनी निवडून येतील असं वाटतंय?
असं वाटायला आलं मला तर.
बर बर बर. नमस्कार.
नमस्कार.
आमदारकीच्या निवडणुका जवळ आलेत, पुढचा आमदार कोण होईल वाटतं या मतदारसंघात?
समाधान आवताडे.
बर, कशावरून?
चांगला आहे, होत करू चांगला माणूस आहे.
कामं केली ती त्यांनी आमदारकी?
कामं केले ते, चांगला माणूस आहे.
भगीरथ दादा, प्रशांत परिचारक.
नाही नाही, समाधान दादा.
One and only Dilip Bapu Dhotre, मनसे आमदार फिक्स.
बर बर.
बाकीचे पण अवताडे, परिचारक, भालके,
सगळ्यांना एकदा संधी दिली, एकदा मनसेला संधी देऊन बघायची.
त्यांची वैयक्तिक कामं कशी वाटते? एक उमेदवार म्हणून तुम्ही कसं कशा पद्धतीने बघता?
वैयक्तिक मंगळवेढ्यात कमी जरी असली तरी पंढरपुरात त्यांची कामं भरपूर आहेत. पंढरपुरात शहरात जरी बघितलं त्यांची कामं भरपूर आहेत. माझं गाव मंगळवेढा तालुक्यात शिद्रिकेरी.
बरोबर. पंढरपुरात त्यांना चांगला प्रतिसाद भेटेल.
चांगला प्रतिसाद भेटेल आणि मंगळवेढ्यात आम्ही तयारी करतोय चांगली. मला तर वाटतंय त्यांना चांगला प्रतिसाद मिळणार. हा? करणार की 100% करणार. कारण कसं आहे, मनसेचा साधा ग्रामपंचायत सदस्य जरी असला तरी त्याची काम करण्याची पद्धत वेगळी आहे. सदस्य जरी असला तरी काम करण्याची पद्धत वेगळी आहे त्याची. त्यामुळे मला वाटतंय बापूंना एकदा संधी द्यायला पाहिजे. बापूंचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांना माझा स्वतःचा अनुभव आहे. जरी मी जरी एखादं काम जरी त्यांच्याकडे घेऊन गेलो तरी बाकीच्या सारखं आज करतो उद्या करतो असं नाही त्यांचं.